ज्याला त्याला सोडायच्या अशा प्रकारची चर्चा प्राथमिक झालेली आहे. आता अंतिम चित्र आम्हालाही पण लवकरात लवकर स्पष्ट करावं लागणार आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची आज जयंतीचा दिवस. आपण अनेक जण बारा मार्चला आणि पंचवीस नोव्हेंबरला इथं अभिवादन करण्याच्या करता येत असतो. महाराष्ट्रातले अनेक सहकारी येत असतात, सरकारतर्फे देखील काही मान्यवर येत असतात. आज आवर्जून मी सरकारच्या तर्फे इथं अभिवादन करण्याच्या करता आलेलो आहे. खऱ्या अर्थाने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये कसा टिकवायचा असतो, कसा सांभाळायचा असतो आणि कसं त्याच पद्धतीनं कामकाज करायचं असतं हे उभ्या महाराष्ट्राला त्यांनी मुख्यमंत्री असतानाही दाखवलं, उपपंतप्रधान पदापर्यंत ते पोचले तिथेही दाखवलं. केंद्रामध्ये अनेक वर्ष अर्थमंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री, विरोधी पक्षनेते असे अनेक पदं त्यांनी भूषवली. त्या प्रत्येक वेळेस त्यांनी ते दाखवून दिलं आणि तोच आदर्श नवीन पिढीनं पण आम्ही सगळ्यांनी ठेवला पाहिजे अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. आपण अलीकडे बघतो, तुम्ही पण पत्रकार मित्र बघता की खूप वेगळ्या प्रकारे वाचाळवीरांची संख्या वाढलेली आहे आणि काही पण बोलत असतात, कुठं काही कोण खेकडा म्हणतं, कोण वाघ म्हणतं, कोण काय म्हणतं, अशा गोष्टी खरं तर थांबल्या पाहिजेत. ज्यावेळेस आपण स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय वसंतदादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय वसंतराव नाईकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, ह्या सगळ्या महान व्यक्तींनी एक महाराष्ट्राला नवीन रस्ता दाखवलेला आहे. त्या रस्त्यानेच आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे अशी माझी मनापासूनची भावना आहे.
दादा, आज दिल्लीत काही बैठक?
नाही, आज दिल्लीमध्ये नाही, काल बैठक होणार होती, परंतु काल नंतर भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड बसणार होतं, त्याच्यामुळे कालची बैठक ही पुढं ढकललेली आहे. ती आज पण होऊ शकते अथवा उद्या पण होऊ शकते.
राष्ट्रवादी काँग्रेसला साधारण किती जागा मागितलेल्या आहेत?
आता आम्ही त्याच्या संदर्भातली प्राथमिक चर्चा केलेली आहे. आम्ही तिन्ही पक्ष एकत्रपणे बसलेलो होतो. त्या चर्चेमध्ये साधारण प्रत्येकाचा मान सन्मान राखला पाहि जाईल आणि त्या त्या कार्यकर्त्यांना पण समाधान वाटेल अशा प्रकारचा तोडगा काढण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा चाललेला आहे.
दादा, विजय शिवतारे.
ह्या संदर्भामध्ये मला काही बोलायचं नाही. मी सुरुवातीलाच काय सांगितलं, सुसंस्कृतपणा सगळ्यांनी दाखवावा, त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर सगळेजण काय तो निर्णय घेतील. ह्याच्यामध्ये आमचा <clears throat> Rashtrawadi Congress पक्ष असू द्यात, भारतीय जनता पक्ष असू द्यात किंवा शिवसेना असू द्यात, तिन्ही पक्षांनी किंवा महायुतीच्या सगळ्या घटकांनी, त्याच्यात आठवले साहेब आहेत, बाकीचे सगळे मान्यवर आहेत, ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी वातावरण खराब होईल, वातावरणामध्ये गढूळपणा होईल अशा प्रकारचं कुठलंच वक्तव्य कुठल्याच राजकीय, आत्ता मी नावं घेतली महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाच्या नेते मंडळींनी करता कामा नये, कार्यकर्त्यांनी करता कामा नये, अशी माझी भावना आहे.
satara हा satara हा राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बालेकिल्ला आहे, सलग खासदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. अ, satara तुम्ही मागितलंय का किंवा साताराबाबत काय डिसिजन?
अहो, मी मागेच सांगितलेलं आहे, स बहुतेक सिटिंग जागा तिथं चर्चा होत असताना ज्याला त्याला सोडायच्या अशा प्रकारची चर्चा प्राथमिक झालेली आहे. त्याबद्दल आता अंतिम चित्र आम्हालाही पण लवकरात लवकर स्पष्ट करावं लागणार आहे, कारण चौदा पंधरा तारखेला देशामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस कार्यक्रम जाहीर होईल, त्याच वेळेस फॉर्म कधी भरायचे, माघार कधी, छाननी कधी, मतदान कधी, हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.